नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा पगार मिळालाच नाही. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची लोकप्रिय योजना ठरली. त्यासोबत चर्चा झाली ती लाडका भाऊ योजनेची, म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची. सुशिक्षित तरुणांना स्किल डेव्हलप व्हावं आणि रोजगार मिळावा यासाठी त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार 6 ते 10 हजार रुपये दरमहा वेतन देत 6 महिन्याचा प्रशिक्षण कार्यक्रम सरकारनं हाती घेतला होता. तरुणांचा 4 ते 5 महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला आहे. मात्र तरुणांना 2 ते 3 महिन्यांचेच वेतन मिळाले आहे. वेतन कमी असले तरी ते वेळेवर द्या अशी मागणी योजनेतील तरुणांनी केली आहे. तसेच मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेचा कालावधी वाढवण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. राज्य सरकारने 2024-25च्या अर्थसंकल्पात विविध योजना जाहीर केल्या. यात राज्यातील युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेद्वारे 12वी उत्तीर्ण असलेल्या युवकांना 6,000 रुपये, पदविका उत्तीर्ण असणाऱ्यांना 8,000 रुपये आणि पदवी उत्तीर्ण असणाऱ्यांना 10,000 रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. या योजनेसाठी 5,500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आता योजनेतील तरुणांचा 4 ते 5 महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला आहे. मात्र जेवढं काम केलं तेवढे वेतन त्यांना मिळालेलं नाही. सरकार दरबारी तरुणांचे 2 ते 3 महिन्यांचे वेतन थकीत आहे. त्यामुळे वेतन कमी असलं तरी ते वेळेवर द्या अशी मागणी तरुणांकडून करण्यात आली आहे. शिवाय 6 महिन्यानंतर करायचे काय हा प्रश्न तरुणांना सतावत असून त्यामुळे योजनेचा कालावधी वाढवावा अशी मागणी काही तरुणांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. आता या तरुणांच्या मागणीवर सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, माझे पूर्ण नाव शंकर लालाजी पडोळे. मी एक युवा प्रशिक्षणार्थी आहे आणि आम्ही तहसीलदार साहेबांना असं निवेदन दिलं की आमच्या मागण्या पूर्ण करा आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण यांना 2 महिने होऊनसुद्धा आमचे पेमेंट आमच्या खात्यावर आलेले नाही. तर आमची अशी मागणी आहे की सर्व मिळून आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला ह्या आमच्या मेहनतीचा किंवा आमच्या कामाचा फायदा मिळावा असं आम्ही शासनाला विनंती करतो. प्रशिक्षण असंच कायमस्वरूपी राहो आणि कालावधी पुन्हा वाढो असं मी याद्वारे शासनाला मागणी करतो.